काय आवडलं नाही का बायकांबद्दल जरा हळवा आहे ए बायकाचं दुःख ना मला बघवत नाही हो म्हणून मी काय केलं हे याच लेडीज टेलरचं दुखडून टाकलं घाण घातला बायकाचं दुःख नाही बघवत तर अति हे घे तुम्हाला विनंती करतो आमच्या दुकानाचं उद्घाटन तुम्ही करावं हा घ्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर कशी कोणामुळे माहिती का आ, आ, गा, गा, <iénero> हा एक नंबर सही मॅडम हा सही सईता बनक हे बघा एवढं मोठं होर्डिंग लावलं आम्ही तिकडे स्टेज उभं केले तुम्ही येणार म्हणल्यावर चला चला आता आपण तिकडे जाऊ काय चला हा चला त्या बाय त्याच्या दुःखावरचा उपाय बनवून आम्ही एवढं मोठं दुकान काढलं आता बायानं झंपर शिवायला लांब जायची गरजच नाही आणि आता माझं मुलगा यायचं काय कौतुक करू मी अहो हात बी लावत नाही बायकांना लगेच माप घेतो तू असं जगात कुठे तरी तुम्हाला उदाहरण देईस आहे की नाही माझा खरा बारस नाही येऊ आता तू का बोल काहीतरी बोल बोल खर तर धन्यवाद बरं का तुम्ही सगळे इथं चांगलंय मला लय भारी वाटतंय माझ्या दुकानाच्या ओपनिंगला आज एका शब्दाला एका शब्दाला लगेच किंमत देऊन सही मॅडम तुम्ही इथं आला लई भारी वाटतंय मला नाही तर आम्ही काय तुम्हाला टीव्हीवर बघायचो आज प्रत्यक्षात बघतो भारी वाटतंय तुमचं लग आमच्या बरोबर आमचं दुकान पण आता जोरात चाललं असेल आमचा मला लहानपणी आणलं होतं म्हणून मी घरात फोन केलो होतो आणि घरापासून लांब गेल्यामुळे मला घरची माया कळली प्रेम कळलं आता परत आलो मला जवळ केलं आपा तुमचा आशीर्वाद असाच काय किंवा तुझा ते आशीर्वाद राहते मुर्द्या तुला का काय मग आता आभार मानायला जीप झडती वय रे तुझी आभार आहे तू आहे म्हणून मी आहे नाही माझं काय आहे सांग सई मॅडम खरंच थँक्यू करतो तुम्ही इथं आलाय आणि आता आजपासून आमचं दुकान ओपन झाले त्यामुळे बायकांनो तुमचे कपडे विपडे जे काय असतील तुम्ही शिवायला आणा दिलं या माफ घेतो असं म्हणत मी तुमचं स्वागत करायला आहे इथं हा आता एवढी मोठी नदी याच्याकडे चप्पल शिवणार म्हणल्यानंतर बाकीच्या नट्या बी येणारच की आमच्या गावातल्या लोकांची नुसती चंगळ आहे माझी नमस्कार मला आज इथे येऊन खूप आनंद होतोय कारण मी माझ्या पश्चिम महाराष्ट्रात आले मी महाराष्ट्रभर फिरलीय देशात फिरलीय देशाच्या बाहेर फिरलीय पण आपल्या घराजवळ येऊन खूप आनंद होतोय आणि मला असं वाटतं की तुमच्यावरती देवाचा आशीर्वाद आहे खऱ्या अर्थाने तुम्ही देव माणूस आहात आणि तुम्ही इथे राहता कामा नये तुम्ही मुंबईला चला तिकडे एक शाखा उघडा कारण मला असं वाटतं आमच्या इंडस्ट्रीला तुझी टॅलेंटची खूप गरज आहे कारण असा युनिक टॅलेंट कुठेच नाही पाहिलाय आम्ही तर या तिकडे ब्रांच एक पाहिजे आम्हाला मुंबईत मुंबईला हो मी गॅरंटी देते तुमची पहिली क्लायंट मी असेल आणि मी ही गॅरंटी देते की सिरियल मध्ये वेब सिरीज मध्ये सिनेमांमध्ये तुमचे कपडे दिसतील तुमचे ब्लाउजेस शिवलेले दिसतील आणि मॉडेल सुद्धा तुमचे ब्लाउजेस घालून रॅम्प वॉक करतील माझी ही आयडिया खूप चांगली आहे तर ह्याच्यावरती नक्की विचार करा आणि मला आज इथे बोलवल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मला माझ्या पश्चिम महाराष्ट्रात येऊन खूप भारी वाटतय आणि तुमचा पाहुण चार बघून मी थक्क झाले आणि मी आजींची फॅन <laughs> आहे आजी, <laughs> आजी एकदम युनिक आहे तुमच्या सारखी आणि मला उत्सुकता आहे आज बघायची की नक्की काय काय आहे काय काय पॅटर्न आहे आणि आजचा ब्लाऊज पण ह्यांनी शिवलं बर काय तिकडून चला

धन बलेरा आहे तो प्रति स्वीकृती प्रति मला काही नाही